माहिती आहे, परंतु आपल्याला हा इंटरनेट डे माहिती नाही. हे काय असतंय हे आता माहिती व्हावं काय असतंय आणि त्याचं काय महत्त्व आहे, म्हणूनच हा इंटरनेट डे साजरा करण्याचं जे आहे हे प्रयोजन जगभरामध्ये सर्व देशांनी मिळून ठरवलं आणि त्याच पद्धतीने भारतामध्ये पण आपण असं करतो. आता हा डे साजरा करतो म्हणजे काय करायचं, तर याचा अवेअरनेस व्हावा. हा याला साजरा करणे असं पण म्हणू नये, याला असं सुरक्षा सप्ताह जसा असतो तसा हा सुरक्षा दिवस आहे, असं इंटरनेट सुरक्षा दिवस आहे असं म्हणतो. तुम्हाला माहीत असेल की जगभराची लोक लोकसंख्या जवळपास आठशे कोटी आहे आणि एक सर्वे सांगतो सर की त्रेपन्न टक्के लोक इंटरनेट वापरतात, म्हणजे जवळपास त्याहिशोबानं चारशे चाळीस कोटी लोक आज जगभरामध्ये इंटरनेट वापरायला लागलेत. आणि आपल्याला माहिती आहे की इंटरनेटवरती आता आपलं ज्या दिवसाची सुरुवात ते दिवसाचा शेवट या दिवसामध्ये आपल्याला मोबाईलशिवाय इंटरनेटशिवाय आपलं पान पण हलत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं इंटरनेट लागतं आणि जसं आपलं एका क्लिकवरती जसं इझिली सगळं मिळतं तसं लक्षात आलं की एखादे रिसोर्सेस आपण जेव्हा वापरून दुसऱ्याचे रिसोर्सेस वापरत आहोत, आपली मेमरी शेअर करत आहोत, आपला हार्ड डिस्क शेअर करत आहोत, तेव्हा प्रत्येक शेअरिंगमध्ये त्याच्या चोरीचा धोका असतो. आणि हा धोका मग इंटरनेटचा वापर जसा वापर सुरू झाला तसे हे धोके लक्षात यायला लागले. आणि आपण सायबर जर आपण इंटरनेटवरती पाहत असाल, आपल्या मोबाईलवरतीच पाहत असाल, तर या सायबर क्राईमची जी संख्या आहे, गुन्ह्यांची संख्या, आता सायबर क्राईमचेच आपल्यासोबत आहेत, त्यांच्या त्यांना माहिती आहे, परभणीपासून ते अगदी न्यूयॉर्कपर्यंत या सायबर क्राईमची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आणि केवळ यासाठी वाढत आहे की आपल्या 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 हातात असणारा मोबाईल, आपल्या हातात असणारं इंटरनेट डिव्हाइस हे सुरक्षितपणे कसं वापरावं हे आपल्याला माहिती नाही. आणि त्या सुरक्षिततेमुळे न वापरल्यामुळे आपल्याला अनेक फ्रॉड्सला सामोरं जावं लागत आहे. त्यात मग नुसतं आर्थिकच नाही तर मग मानसिक छळ आणि प्रॉब्लेम जग फेस करत आहे, त्या प्रॉब्लेम फेस करण्यासाठी आपण सज्ज व्हावं, आपण त्यासाठी आपल्याला स्वतःला सुरक्षित कसं बनवावं आणि त्यापासून कसं अवॉइड करावं, हा एक मुख्य विचार, मुख्य जो आपण म्हणतो याला एम आहे या इंटरनेट सुरक्षा दिवस साजरा करण्याचा आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं यासाठी एक Ministry of Information and Communication Technology हे जे माहिती तंत्रज्ञान विभागात, म्हणजे पहा कसं जसं आपण या इंटरनेटच्या युगामध्ये आणि कम्प्युटरच्या युगामध्ये पुढे झालो तसं शासनाला पण असं वाटलं की स्वतंत्र मंत्रालय यासाठी असावं आणि अशा पद्धतीने माहिती तंत्रज्ञान मंत्रालय एक स्थापन केलं आणि या सगळ्या रेग्यु सगळ्या इंटरनेटच्या वापरावरती एक रेग्युलेटिंग बॉडी असावी, त्यावरती काही नियम, सायबर लॉज तयार करण्यात आले.